बांगलादेश केवढा मोठा विषय आहे तो, म्हणजे आपले सगळे मित्र, म्हणजे नेपाळ अडचणीत आहे, पाकिस्तान अडचणीत आहे, बांगलादेश अडचणीत आहे. हे पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका सगळे राज्य अडचणीत, देश अडचणीत असताना त्याचा इम्पॅक्ट आपल्या ॲग्रिकल्चर गुड्सवर होतो, एक्सपोर्ट्सवर होतो, सगळ्या गोष्टींवर होतो. एक्सपोर्ट्स म्हणजे इथून पण जो इथून माल जो जातो, फरेरोचा असेल, पियाजोचा असेल, त्या सगळ्यावर आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. केवढी महत्त्वाची मीटिंग, गैरहजर. मी बघितलं, म्हणलं महाराष्ट्रातून सगळे दिसते. म्हणजे दोन गोष्टींना आणि एक गोष्टींना दांडी मारतात. आता तो मी विषय काढत नाही, परत सगळे नाराज होतात माझ्यावर, ते GST बद्दल. पण ते आता मी बऱ्याच वेळा बोलले, सगळ्यांना कळले. दुर्दैव आहे, कारण का राजकारण फक्त तुतू मेमेसाठी नसतं. आम्ही निवडून कशासाठी जातो? त्या निर्णय प्रक्रियेत सहभागी घेण्यासाठी. आणि मला आनंद वाटतो की बांगलादेशचा इश्यू दे असू दे, वक्फ बोर्डचा इश्यू दे किंवा GST काउन्सिलचा इश्यू दे, या सगळ्यामध्ये परवा निर्मलाजींशीही माझं सविस्तर बोलणं झालं आणि मी त्याला विनंती केली आहे की या राज्यातल्या आणि देशातल्या शेतकऱ्याचे ज्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्यावरचा ॲग्रिकल्चरचा जो GST आहे तो शून्यावर त्यांनी आणला पाहिजे.